नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना मी ना आई ना आलो आहे शेतात. हे आमच्या मामांचं शेत आणि त्यांच्या शेताकडलं ना हे बोराचं झाड आहे. किती बोरं लागले तुम्हाला दाखवते. हे का आई बेसते वरून झाडली ना तर सगळी बोरं खाली पडली. पिकलेत पण भरपूर. तर वरती जर आहे ना हे बोराचं झाड आहे आणि त्याला भरपूर बोरं लागलेत. देशी बोरं आहेत हे. जरा मोठी काठी असती ना तर आपल्याला झाडता आलं असतं है ना. तर आई गोळा करते, बघूया आपण. गोड पिकलेली पण आहे, गोड पण खूप आहे. मी 2-4 खाल्ली. तू खात नाहीस ना आंबट का? अक्षयला खाल्ली तर पोरांना आवडतात ना. हे असं बघा किती येतं बघू शकता. माझ्या मैत्रीण व्हिडिओ बघितला ना म्हणतील पाठक ही बोरं घेऊन या तुम्ही. पाटील ताईला पण लय आवडतात बोरं. बघा मेघाताई तुमच्यासाठी बोर आहेत हो का. किती झाड आहे बघा बोराला. बी बी वाव. मी तर ना पहिल्यांदाच अशी बोरं घेऊन खाते <laughs> झाडाची. आणि खिडकी पण नाहीत, खूप गोड आहे. किती जंगल आहे बघ. मामीचं शेत आहे. कुणाचं शेत आहे? अशा मामीचं. हे आमच्या मामींचं शेत आहे. काटे पण आहेत माझ्या पायात, काटा घुसला. भाऊजी कुठे गेलेत काय माहिती. तर चला हां काय मी गोळा करते ना, भरपूर आहेत. अक्षय पण खाईल ना आपला. तर चला ही आमची बोरं कशी वाटली, हं कुणाला आवडली, कुणाला पाहिजेत नक्की कमेंट करून सांगा. मी पुण्याला आले की येताना घेऊन येईन बोरं. तर आपण इथंच थांबूया. Bye bye.